तर पुशाव तुमच्यातलं जाम जण मला विचारत का ह्या तू हेल्मेटला काय मोबाईल का कॅमेरा लावून कसं व्हिडिओ बनवतोस. तसं चाल जाम कटाळा आला ना मॅसेज करून करून, येलं सांग ह्या असा करायचा तसा करायचा. प्रत्येकाला किती जणांना करू मॅसेज का असा कर तसा कर. तर म्हण एक व्हिडिओज बनवतून जाम ऊन लागत आहे. ह्या पाय हाफ चड्डीच घालून राहिलोय, काचा काय ऊन लागत आहे. तर म्हण आता व्हिडिओज बनवू दे येणलं. तर आता व्हिडिओ बनवतून पहा बेस हो कसा करायचा त्या काय कसा त्या सेटअप करायचा. तर चला तर मी ते तडं ना ठेवला आहे सगळा काढून हेल्मेट आणि बिलमेट. त्याच्या आले इकडं जाम ना ऊन लागत आहे, तुमच्याकडं ऊन लागत आहे का नाही मला सांगा. ह्या पाय जाम ऊन म्हणजे जाम ऊन आहे. तर आता मी तुम्हाला घेऊन जातो. ह्या पाय इथे मी सगळा काढून ठेवला आहे. तर आत्ता ना ह्या पाय ह्या माईक आहे हो. तर पोशाव सुरुवातीला तुम्हाला ना जर मोटो ब्लॉगिंग करायचे असेल म्हणजे त्या हेल्मेटला कॅमेरा लावून मोटो ब्लॉगिंग करायचे असेल तर ह्या बाय पहिला म्हणजे महत्त्वाचा आहे हेल्मेट. एक चांगला हेल्मेट तुम्हाला घ्यायला लागत. तर आपला हा हेल्मेट आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा, हा आपला हेल्मेट किती महाग आहे बघा बरं. याच्या आयला जोक नाद करायचा ना आपला डायरेक्ट 10,000चा हेल्मेट. ह्या काय नाही रे, 10,000चा वेगाचा हेल्मेट आहे. इथं तुम्ही बघू शकता आणि स्टिकर लावले आहे, स्टिकर पाठीमागून आहे हेल्मेट आहे वेगाचा, पण स्टिकर लावून त्याला मी असा मॉडिफाय केला का डायरेक्ट 10,000चा. कोणीही मला विचारतं हेल्मेट हो तुझा कितीचा आहे, तर ह्या हेल्मेट आहे फक्त 2,000चा, त्याला मॉडिफाय केला मी. आणि हे बघा हे MC लावून मी इथं बनवलं आहे, असा बेस तयार केला हे बघा. तर याच्याऐवजी तुम्ही एक स्ट्रॅप पण भेटतो जो इथं तुम्ही माउंट करू शकता. तो स्ट्रॅप आहे पण मी आता काढायचा विसरून गेलो, तर तो स्ट्रॅप पण तुम्ही लावू शकता. आणि हा बेस माउंट आहे, हा बघा हा बेस माउंट. तर ह्या बेस माउंटमध्ये याला असं टाकायचं, याला टाकलं की हा जो आहे ना हा याच्यामध्ये असा टाकायचा, झाला तुमचा सेटअप. तर हे बघा आता हा बेस माउंट झाला. हे तुम्ही जेव्हा गोप्रो घेणार त्याच्यासोबतच हा बेस माउंट येईल हो. आणि ही उलंजीची केस आहे, ही 1100-1200 रुपयाला येते. हा गोप्रो सोबतच येतोय. हे बघा गोप्रोची ह्या इथं ब्रँडिंग आहे गोप्रो. हे कर रे कॅच बाबा. हां, ह्या गोप्रोचा आहे बरं का. तर हा गोप्रोचा माउंट गोप्रो सोबत येतो. आणि हे तुम्हाला घ्यावं लागेल हा माईक ॲडॅप्टर, म्हणजे चांगला आवाज येण्यासाठी हा माईक ॲडॅप्टर घ्यावाच लागेल. आणि याची किंमत आहे 4,000. कचकन तुमचं 4,000 जातील.
भाऊ हे बघा, गोप्रोचं ओरिजिनल आहे. आणि हे आहे आपलं माईक, चांगला आवाज येण्यासाठी. हा बघा इथं मी माईक ठेवला आहे. तर हे मध्ये मी फिक्स केलं आहे याच्यामध्ये, आता ते काढून दाखवत नाही ना, लय मोठा व्हिडिओ होईल. तर हे फिक्स केलं आहे, हे जाईल याच्यामध्ये. हे बघा, हे याच्यात असं जाईल कनेक्टर आणि हे कनेक्ट होईल. आता मी हे गोप्रोने शूट करू राहिलो, तर हे गोप्रोमध्ये जाईल. हे झालं माईकचा तुमचा सेटअप. हा गोप्रो याच्यामध्ये जाईल उलंजी केसमध्ये. तर तुम्हाला एकदा मी दाखवतो हं कसं करायचं ते. तर पोशाव तुम्ही पाहत असाल आपला एकदम सेटअप रेडी झाला आहे. तर आता कसा कसा मी केला तुम्हाला दाखवतो बघा. हं, आता हा गोप्रो याच्यामध्ये गेला बरं का. ही उलांची जी केस आहे ना याच्यामध्ये गोप्रो टाकला. आणि हा माईक जो मी तुम्हाला दाखवला अगोदर, तो माईक पण ह्या उलंजी केसमध्ये टाकला आहे. हा बघा, माईक पण उलंजी केसमध्ये गेला. आणि ही माईकची पिन आपण इथं लावली याला. आणि हे बघू शकता तुम्ही, असं सेटअप झाला तयार. हा बेस आपण हा स्क्रू याला लावला. हे बघा असं मी तुम्हाला थोडंसं काढून दाखवतो आता. तर हे बघा असं प्रकारचं हे. तर माईक पहिला आपण काय केलं, आपला कॅमेरा ह्या उलंजीच्या केसमध्ये टाकलं. ह्या केसमध्येच हा माईक पण टाकला आपण, जो तुम्हाला अगोदर मी दाखवला होता तो माईक पण ह्या उलांजीच्या केसमध्ये टाकला. कॅमेरा पण उलांजीच्या केसमध्ये टाकला. ही पिन आहे, आपण ती तुम्हाला दाखवली ना मी माईकची पिन, ती माईकची पिन पण याला लावली. आणि हे जे होतं हे आपण इथं असं लावलं. आणि हा जो स्क्रू आहे ह्या स्क्रूने आपण याला काय केलं, असं टाईट केलं. तर हा आपला बनला मोटो व्लॉग सेटअप, तुम्ही बघू शकता. हा बघा एकदम भारी आलं लक्षात. तर अशा पद्धतीने हा तुमचा setup ready. Direct camera on करायचा आणि कचकन व्हिडिओ बनवून टाकायचा. तर आता बघा हां, एक एकच पार्ट आपण काढू. आता हा जो स्क्रू वगैरे आहे ना, तर काही नाही, हा आपल्याला डायरेक्ट याच्यासोबत येतो, गोप्रोसोबतच येतो. आता हा जो माउंट होता, हा बघा, हा माउंट आता मी याला काढतो, एक हाताने जमेल का रे काढायला, थांबा हां. तर हे बघा, हा जो माउंट होता हा माउंट पण मी काढला बाहेर इथून. आता हे बघा हा माउंट आणि हे हा तुमचा माईक, त्यानंतर हा गोप्रोला पण मी आता काढतो हां. तर पोशाव मी तुम्हाला सगळ्यांची किमती सांगतो बरं का, तुम्हाला किती किती खर्च येईल एक अंदाजे. आता बघा ही जी उलांची जी केस आहे ना, ही 1000 रुपये पकडा. हा माईक तुम्ही पकडा 4000चा बरं का, 5000 झाले. त्याच्यानंतर हा बेस माउंट तुम्ही गोप्रो घेणार त्याच्यासोबतच येईल हे, आणि हे पण, हे बघा हे लावलं आहे, हे पण त्याच्यासोबतच येईल. आणि हा स्क्रू पण त्याच्यासोबत, म्हणजे फ्रीमध्ये काम होईल 20,000मध्ये. त्याच्यानंतर हा माईक 500 रुपयाचा पकडून घ्या. आणि एक मेमरी कार्ड लागेल जे गोप्रोमध्ये तुम्हाला हे करावं लागेल, तर मेमरी कार्ड 1000 रुपयाचं पकडा, म्हणजे साधारण 26-27 हजारामध्ये तुमचं फुल काम होतं आहे. 26-27 हजारामध्ये तुमचा एकदम मोठं व्लॉग रेडी, डायरेक्ट वचपा रारा वचपा.
काढा, बटन दाबा, व्हिडिओ बनवा आणि यूट्यूबला टाका. तर अशा पद्धतीने. आणि हे हेल्मेट पण लागेल बरं का, विसरलोच बाबा हेल्मेट. म्हणजे हेल्मेटचे 2000 रुपये त्याच्यात पकडून घ्या. आणि हेल्मेटला ना चीन माउंट खाली इथं ना हे पाहिजे बरं का हे, कारण याच्यामुळे ना जो वारा येतो ना तो इथून असा पास होऊन जातो हे याच्यामुळे. तर हे पाहिजे हेल्मेटला, खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो समजलं असेल तुम्हाला मोटो व्लॉग कसा करायचा. तर आता जास्त इंस्टाग्रामला काय मेसेज करू नका की कसं करायचं कसं करायचं. साधारण 25 ते 25, 26, 27 हजारामध्ये तुमचं आरामात काम होऊन जाईल. तर बस एवढंच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमध्ये. ठेवतो आणि शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत उन्हाचा आस्वाद घ्या मस्तपैकी. Tata bye, see you soon.